तुमचं Annapurna kitchenमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण Annapurna kitchenमध्ये अगदी झटपट अशा पद्धतीने कुरमुरा भेळ करणार आहोत, पण काहीतरी युनिक आणि नवीन अशा पद्धतीने, जी की अगदी झटपट आणि पटकन होणार आहे. आणि मी ही भेळ का करते माहिती आहे का? कारण आता ज्ञानेश क्लासला गेलेला आहे आणि जेव्हा तो क्लासवरून घरी येतो ना तेव्हा त्याला ना अगदी छोटी मोठी भूक लागते. मग तेव्हा करायचं काय? मग तेव्हा मी त्याच्यासाठी असं ना छोटा म्हणजे एकदम असं म्हणजे अगदी झटपट असं होईल असं काहीतरी नाश्ता करते. तर तेच तर मी आज त्याला नाश्त्याला सिंपल अशा पद्धतीने कुरमुरा भेळ करणार आहे, पण काहीतरी युनिक अशा पद्धतीने. चला तर आपण किचनमध्ये जाऊया आणि भेळ करायला सुरुवात करूया.
तर इथे आपण fire less food तयार करणार आहोत. तर ते fire less food तयार करण्यासाठी मी इथे हे मोनॅको बिस्किट घेतलेलं आहे. तुम्ही मोनॅको बिस्किट किंवा तुम्ही फिफ्टी फिफ्टी घेऊ शकता, जे बिस्किटं नमकीन असतात, क्रिस्पी, त्यानंतर नमकीन असे तुम्ही किंवा सॉल्टी असे तुम्ही बिस्किटं घेऊ शकतात. इथे मी टोमॅटो सॉस, मेयोनीज घेतलेला आहे, एक कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, त्याचबरोबर इथे एक टोमॅटो बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. मी इथे बारीक शेव आणि चीज क्यूब घेतलेला आहे. तर इथे आपल्याला एक बाउल घ्यायचा आहे. एका बाउलमध्ये आपल्याला मेयोनीज ॲड करायचा आहे. मेयोनीज ॲड करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला टोमॅटो सॉस सॉस ॲड करायचा आहे आणि टोमॅटो सॉस ॲड करून झाल्यानंतर छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तर मी तुम्हाला सांगेल की जेव्हा ज्ञानेश नर्सरीला होता तेव्हा ज्ञानेशला कोरोनाच्या काळामध्ये सगळ्याच मुलांचं ऑनलाईन सेश सेशन होतं, तेव्हा ज्ञानेशचंसुद्धा नर्सरीसाठी ऑनलाईन सेशन होतं. तेव्हा तेव्हा त्यांना खूप काही अशा ॲक्टिव्हिटीज होत्या. तर मी तुम्हाला सांगेल नर्सरी, ज्युनियर, सिनियर ह्या ह्या म्हणजे प्री स्कूलमध्ये खूप साऱ्या ॲक्टिव्हिटीज असतात, त्यातलीच ही एक ॲक्टिव्हिटी आहे fire less food. तर ज्ञानेशला खूप दिवसातून ह्या फायरलेस फूडची आठवण झाली आणि त्याला हे खायचं होतं म्हणून हे खास त्याच्यासाठी आहे. तर इथे मी हे मोनाको बिस्किट छान मस्त असे व्यवस्थित मी पुढे फोडून घेतलेले आहेत आणि अशी ही बिस्किटं मोकळी करून घ्यायची आहेत आपल्याला एका प्लेटमध्ये. आणि तुम्ही इथे बघू शकता मी अशा पद्धतीने ही जी बिस्किटं आहेत अशा पद्धतीने छान मस्त मोकळी करून घेतलेली आहे. तुम्ही सुद्धा तुमच्या मुलांसाठी असं काहीतरी वेगळं नमकीन तुम्ही मुलांसाठी बनवू शकतात. अगदी पाच मिनिटात मुलांसाठी तुम्ही सोप्या पद्धतीने चाट तर नक्कीच तयार करू शकतात. आणि याचं हे जे मोनाको बिस्किटचा जो चाट आहे तो अप्रतिम लागतो, नक्की ट्राय करून बघा तुम्ही. आता हे आपण बिस्किटं पूर्णपणे सगळी मोकळी करून घेतलेली आहेत. तर तुम्ही बघा आता आपण काय करणार आहोत.
तर इथे आपण जो म्युनीज आणि टोमॅटो सॉस ॲड करून जो एक वेगळा सॉस तयार केलेला आहे, हा सॉस खूप टेस्टी लागतो. तर हा बिस्किट घ्या, मोनॅको बिस्किट घ्यायचा आहे. मोनॅटो बिस्किट मोनॅको बिस्किटच्या बॅक साईडला आपल्याला हा सॉस अशा पद्धतीने लावून घ्यायचा आहे. आणि सॉस लावून घेतल्यानंतर आपल्याला जो दुसरा बिस्किट आहे, दुसरा बिस्किट त्यावरती अशा पद्धतीने ठेवून घ्यायचा आहे. आणि तुम्ही इथे मी दोन बिस्किटांचा थर लावलेला आहे, तुम्ही तीन, चार किंवा पाच बिस्किटांचा थरसुद्धा लावू शकतात. तर मी इथे अशा पद्धतीने थर दुसरा थर लावल्यानंतर त्याच्यावरतीसुद्धा मी सॉस लावून घेतलेला आहे. तर मी अशा पद्धतीने ही जी सगळी बिस्किटं आहेत तर आपल्या सगळ्या बिस्किटांना सेम ह्या पद्धतीने सॉस लावून घ्यायचा आहे. आणि मी हे सगळं करता करता एक एक दोन दोन हे सॉल्टी बिस्किटं खातसुद्धा होते. हे बिस्किट म्हणजे खूपच छान लागतात. तर इथे सगळ्या बिस्किटांना मी असा सॉस लावून घेतलेला आहे. आता आता याच्या पुढे बघा आपण काय करणार आहोत. तर इथे मी दोन प्लेटमध्ये हे बिस्किटं ट्रान्सफर करून घेतलेले आहेत. आता हा जो कांदा आहे, हा कांदा आपल्याला या बिस्किटांवरती छान अशा पद्धतीने पसरून घ्यायचा आहे. आणि माझ्या बाजूला ज्ञानेशसुद्धा आहे, त्यालासुद्धा मला मदत करायची आहे, त्यामुळे तोसुद्धा मला मदत करतो आहे. तर इथे आपल्याला पूर्णपणे या बिस्किटांवरती असा कांदा पसरवून घ्यायचा आहे. आणि कांदा पसरवून घेतल्यानंतर जो टोमॅटो आहे तर बारीक चिरून घेतलेला टोमॅटोसुद्धा आपल्याला या बिस्किटांवरती अशा पद्धतीने छान मस्त पसरवून घ्यायचा आहे. आणि मुलांना जी छोटी छोटी भूक लागते ना, त्यासाठी हे मोनॅको बिस्किटचा चाट किंवा फिफ्टी फिफ्टी बिस्किटचा चाट अप्रतिमच लागतो. तर इथे आपल्या अशा पद्धतीने छान मस्त हे जे टोमॅटो आहेत अशा पद्धतीने छान मस्त पसरून घ्यायचे आहेत. आता हे टोमॅटो पसरून घेतल्यानंतर इथे आपण इथे मी चीज क्यूब घेतलेली आहे, ही चीज क्यूब घ्यायची आहे. आणि आपल्याकडे जी किसणी असते त्या किसणीने आपल्याला हे ग्रेट करून घ्यायचं आहे पूर्णपणे. आणि हा जो चीज आहे, चीज ग्रेट करून झाल्यानंतर आपल्याला सर्वात सर्वात शेवटी काय करायचं आहे तर बघा. आणि इथे ज्ञानेशलासुद्धा मी इथे चीज ग्रेट करत होते तेव्हा ज्ञानेशलासुद्धा चीज खायचा होता आणि ज्ञानेशचा चीज हा खूपच फेवरेट आहे. आता इथे आपण कांदा, टोमॅटो आणि चीज ग्रेट करून घेतलेला आहे. कोथिंबीर आपल्याला छान व्यवस्थित स्प्रिंकल करून घ्यायची आहे. आणि इथे तुम्ही बघू शकता ज्ञानेशलासुद्धा ग कोथिंबीर स्प्रिंकल करायची आहे. आता इथे कोथिंबीर स्प्रिंकल करून झाल्यानंतर ही जे बारीक शेव असते तर आपल्याला इथे ही बारीक शेवसुद्धा छान मस्त अशी स्प्रिंकल करून घ्यायची आहे. आणि इथे अशा पद्धतीने आपलं अगदी जो अगदी सोप्या पद्धतीने आणि अगदी झटपट आणि अगदी पाच मिनटं लागतात असा आपला हा बिस्किटांचा चाट तयार झालेला आहे. अगदी पाच मिनटामध्ये हा चाट तयार झालेला आहे. तर आता जी दुसरी प्लेट आहे त्या दुसऱ्या प्लेटमध्ये सुद्धा मी अशा पद्धतीने पटापट कांदा कांदा टोमॅटो स्प्रिंकल करून घेणार आहे. आणि इथे तुम्ही इथे बघू शकता जी दुसरी प्लेट आहे त्यामध्ये ज्ञानेशला सगळं करायचं आहे, कारण ज्ञानेशने हे नर्सरीमध्ये केलेलं आहे. कारण नर्सरीमध्ये जी काही ॲक्टिव्हिटी होती ती त्याला ती मुलांना स्वतःहून करायची असते, तर इथे ज्ञानेश सगळं स्वतःहूनच करतो आहे. आणि इथे कांदा टोमॅटो छान असं स्प्रिंकल केलेलं आहे. आणि इथे तो आता तो इथे आता छान मस्त असं कोत हे सुद्धा कोथिंबीर ट्रान्सफर करून घेतलेली आहे. आणि तो इथे आता चीज क्यूबसुद्धा छान मस्त ग्रेट करतोय आणि त्याला हे सगळं करताना खूप आनंद वाटतोय. आता त्यांनी इथे छान मस्त शेवसुद्धा स्प्रिंकल केलेली आहे. आणि लहान मुलांना ना याचा आनंद खूप छान असतो, कारण त्यांनी काहीतरी केले, त्यांनी आज छान मस्त असं चाट केलं, याचा ज्ञानेशला खूप आनंद होता. तर तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा, असा चाट अप्रतिम लागतो, खूप टेस्टी आणि ऑसम लागतो, नक्की ट्राय करून बघा.
बाय.